रंगोत्सव सेलिब्रेशन मुंबई यांनी आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय आर्ट्स स्पर्धेमध्ये लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूलच्या पंधरा विद्यार्थ्यांनी अतुलनीय यश संपादन करून शाळेची परंपरा कायम राखली. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये रंगोत्सव सेलिब्रेशन मुंबईमार्फत घेण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय आर्ट्स स्पर्धेमध्ये अनुक्रमे वैष्णवी सत्यवान माळी, ओम उत्तम केंगार व रुचिता प्रमोद काटकर, त्याचबरोबर श्रुती सुजय मोहिते, शौर्य संपतराव जाधव, वरद विशाल पवार, ओम उत्तम केंगार, वैभवी पं वैभवी पंडित अदाटे, मोहम्मद झाईद मुबारक नदाफ, आर्यन सतीश यादव, सुयश भगवान माने यांना आंतरराष्ट्रीय मेडल अवॉर्ड आणि सृष्टी संजय कांबळे, तोशिक जमीर मुलानी, साई सुरेश पवार, यश अलोक मुळीक यांना विशेष उल्लेखनीय पदक देण्यात आले. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या या अतुलनीय यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील, शाळेचे प्राचार्य सुहास तळेकर, कला शिक्षक सुप्रिय महामुनी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Agrani News, विटा.